गणपती बाप्पा मोरया. आज श्री गणेशाची स्थापना, मांगल्याचा व आनंदाचा क्षण, आनंदाचा उत्सव. मी श्री गणपतीच्या, श्री गणेशाच्या, श्री सिद्धिविनायकाच्या चरणी प्रार्थना करतो की आम्हा सर्वांना उत्तम काम करण्याची शक्ती दे. महाराष्ट्राच्या दीनदुर्बल, शोषित, पीडित शेतकरी, शेतमजूर, गरिबांचं कल्याण करण्यासाठी आम्हाला सर्वांना सद्बुद्धी दे. तू सुख करताय, कोणतंही विघ्न या महाराष्ट्राच्या जनतेवर, महाराष्ट्राच्या कुटुंबावर येऊ देऊ नको. शेतकरी सुखी असावा, संपन्न असावा, महाराष्ट्र सुजलाम सुफलाम व्हावा यासाठी गणेशाच्या चरणी प्रार्थना केली. माझ्या परिवारासोबत महाराष्ट्राचा प्रत्येक परिवार सुखी, समाधानी, आनंदाने, सिद्धिविनायकाच्या आशीर्वादाने असाच आनंदात असावा, हीच भगवान श्री सिद्धिविनायकाच्या चरणी प्रार्थना. गणपती बाप्पा मोरया.